निमखेडी पाझर तलावाचा सांडवा फुटल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान.
अति पावसामुळे माझ्या शेतात धरणाच्या सांडव्याचं पाणी आल्यामुळे बरंच नुकसान झालेलं आहे साहेब. गट नंबर तेहतीस आणि गट नंबर एकशे सहामध्ये तसेच खाली बऱ्याच जणांचं नुकसान, बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. पायस बरंच नुकसान झालेलं आहे. एवढं हे बघून घ्या किती नुकसान झालेलं आहे. तरी आम्हाला सर्वांना योग्य न्याय मिळावा. ज्यांचं खरडून वाहून गेले त्यांना योग्य न्याय मिळावा. आणि असे आम्ही जवळजवळ वीस पंचवीस शेतकरी आहेत की आमची खरडून वाहून गेलेला आहे. आता तोंडाशी आलेला घास पावसामुळे सगळा हिरावून घेतलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला योग्य न्याय द्यावा, प्रशासनाने योग्य मदत द्यावी आणि लवकरात लवकर मदत द्यावी ही प्रशासनाला ही माझी नम्र विनंती. योग्य न्याय मिळावा.